नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला गवारीची भाजी कशी बनवायची ती दाखवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर कुणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. तर चला आपण सुरुवात करूया. तर ही पाव किलो गवार घेतलेली आहे मी. तर ही कशी साफ करायची तेही दाखवते मी. तर गवारीचे असे मागचे पुढचे देठ काढून घ्यायचे तसे, आणि तुम्हाला कसे हवे तसे त्याचे तुकडे करून घेऊ शकता, लहान मोठे. दाखवते मी पुन्हा बघा. तर ही आधी आपण गवार साफ करून घेऊया सगळी. तरी अशा पद्धतीने आपल्याला गवार तोडून घ्यायची आहे. झालेली आहे गवार आपली साफ करून, बघू शकता तुम्ही. असे तुकडे केलेले आहेत मी, मध्यमच, जास्त बारीक नाही जास्त मोठी नाही. तर सगळ्यात आधी आपण ही गवार धुवून घेऊया, स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
त्याला पाणी बदलून घे बरं का.
एका डिशमध्ये काढून घेतली आहे. फोडणीसाठी एक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, टोमॅटो घेतलेला आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की तेल टाकायचं आहे. आधी एक पळी तेल घालते. तेल गरम झालं की आधी मोहरी टाकायची. मोहरी तडतडू द्यायची चांगली, मग जिरं टाकायचं, थोडंसं हिंग, कढीपत्ता टाकते. आता बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आपल्याला तेलामध्ये. कांदा थोडासा परतून झाला की त्याच्यामध्ये आपला हा ठेचलेला लसूण आहे तो टाकायचा आणि तोही कांद्यासोबत आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आपला कांदा व्यवस्थित परतून झाला की याच्यामध्ये टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो तुम्हाला जर आवडत असतील तर घाला, नाही घातलं तरी सुद्धा चालेल. आम्हाला आवडतात म्हणून आम्ही घालतो भाजीमध्ये. आता याच्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून आपण टोमॅटो थोडे मऊ होऊ देऊया एक अर्धा मिनिटभर. तो मस्त टोमॅटो आपले मऊ झालेले आहे, पाहू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. हळद टाकते, धना पावडर, गरम मसाला, घरगुती तुमचा जो असेल तो मसाला टाका तिखट. माझ्याकडे घाटी मसाला आहे तो मी टाकलेला आहे, 1.5-1.75 चमचे टाकलेला आहे. आता हे सगळं मी मसाले व्यवस्थित परतून घेणार आहे तेलामध्ये. आता याच्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली गवार आहे ती टाकायची आहे. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचं, मसाले सगळीकडे लागतील असे. आता हे मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, थोडंसंच टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खूप कमी, अर्ध्या ग्लासापेक्षाही पाणी कमी टाकलेलं आहे मी. ही सुकी भाजी बनवायची आहे आपल्याला, तर वाफ येण्यासाठी मी हे थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊया. तर बघूया आपण भाजी शिजलेली आहे का. पाणी आटलेलं आहे सगळं आणि मस्त सुकी भाजी आपली तयार झालेली आहे, बघू शकता. आणि गवार जास्त गाळ शिजवायची नाही, नाहीतर चव जाते भाजीची. तर शिजलेली आहे गवार. वरून कोथिंबीर टाकून घेऊया आणि सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
तर मस्त अशी गवारची भाजी आपली तयार झालेली आहे. टिफिनसाठी वगैरे सुद्धा तुम्ही करू शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिल्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार आहे. धन्यवाद.